नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियानाचा केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्रात साडेचार हजार गावांमध्ये अभियान राबवणार. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मराठवाडा कृषी विद्यापीठात अमेरिकन कपाशीच्या तीन सरळ वाणांचं लोकार्पण. ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून राज्यातल्या नागरिकांना साडेबाराशे सेवा ऑनलाईन देण्याचा निर्णय, मुख्यमंत्र्यांची माहिती. गेल्या आर्थिक वर्षात महाराष्ट्रात एक लाख चौसष्ट हजार आठशे पंच्याहत्तर कोटी इतकी विक्रमी परकीय गुंतवणूक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाकरता तेहतीस हजार पाचशे कोटी रुपयांचा पत आराखडा तयार. आणि जालन्यात आजही जोरदार पाऊस, लातूरसह मराठवाड्यासाठी हवामान खात्याचा येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियानाचा शुभारंभ आज ओडिशामध्ये केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते झाला. आजचा दिवस ऐतिहासिक असून शास्त्रज्ञ त्यांच्या प्रयोगशाळांमधून बाहेर पडून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहेत आणि आपल्या नव्या संशोधन आणि कृषीविषयक घडामोडींची माहिती त्यांना देत आहेत, असं चौहान यांनी सांगितलं. कृषी उत्पादन वाढवण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालय, राज्यांचे विभाग आणि कृषी विद्यापीठं एकत्रित काम करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
विकसित कृषि संकल्प अभियान का मतलब यह है कि वैज्ञानिक लैब से निकल के खेत में किसानों के बीच आए, गांव में आपके साथ बैठे और आपको बताएं कि ये माटी ऐसी है, इसमें इतना पोटास है, इसमें इतना ऑर्गेनिक कार्बन है, इसमें इतनी नाइट्रोजन है, तो यहाँ ये बीज लगाओ, ये किसान को बताना चाहिए। तो अब ये सारे वैज्ञानिक लैब से निकल के और आपके गांव में आ रहे हैं आज से। ये बताने आएंगे कि भैया आपके गांव की माटी में ये ये तत्व है, तो फलाना बीज बो और इतनी खाद डालो। इसलिए जो सॉइल हेल्थ कार्ड बनाए उसमें मिट्टी के तत्व पता है तो उसके हिसाब से खाद डालना ये आपको बताएंगे आगे।
या अभियानाअंतर्गत देशातल्या सातशे जिल्ह्यांमध्ये दोन हजारांहून अधिक कृषी शास्त्रज्ञ शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. दरम्यान विकसित कृषी संकल्प अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी त्यांनी अभियानाच्या चित्ररथाला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यावेळी उपस्थित होत्या. या अभियानाच्या माध्यमातून राज्यातल्या शेतकऱ्यांना खरीप पिकाच्या नियोजनासाठी अचूक मार्गदर्शन मिळेल. शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान आत्मसात करण्याची सुवर्णसंधी यानिमित्तानं लाभत असून त्यांना शाश्वत उत्पादन घेता येईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात हे अभियान कृषी विभाग आणि पन्नास कृषी विज्ञान केंद्रांच्या माध्यमातून चार हजार पाचशे गावांमध्ये राबवलं जाणार आहे.
शेतकऱ्यांच्या मदतीसाठी विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात अमेरिकन कपाशीच्या तीन सरळ वाणांचं लोकार्पण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कृषी संशोधनाच्या माध्यमातूनही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जात असून वेळोवेळी वाण विकसित करण्याची गरज असल्याचं ते म्हणाले.
शासनाच्या वेगवेगळ्या योजना ज्या आपण केलेल्या आहेत त्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला या दुष्टचक्रातनं कसं बाहेर काढू शकू अशा प्रकारचा प्रयत्न आहे. सातत्याने ज्या काही अडचणी आपल्याकडे येतात त्या अडचणींचा विचार करून आपण नवीन वाण तयार करतो. आपल्या विद्यापीठाने देखील अतिशय चांगले वाण तयार केले आहेत, कारण तिथल्या ॲग्रो क्लायमॅटिक कंडिशनमध्ये जे बदल झालेले आहेत त्याच्यामुळे नवीन वाण विकसित करणं हे गरजेचं आहे.
यावेळी लोकार्पण करण्यात आलेल्या N H one nine zero one B T, N H one nine zero two B T आणि N H one nine zero four B T या वाणांच्या लागवडीमुळे बियाणे, रासायनिक खते आणि कीटकनाशके यांच्या खर्चात कपात होऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यास मदत होणार आहे. संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समितीच्या बैठकीचं उद्घाटनही आज वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालं. शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सुरू झाला असून राज्यातल्या कृषी विद्यापीठांनी प्रमुख पिकांच्या उत्पन्न वाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या प्रभावी वापराचं मॉडेल तयार करण्याबाबत संशोधन करावं, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. परभणी इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या प्रस्तावित नवीन इमारतीचं ई भूमिपूजनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी झालं. गंगाखेड रोडवरील ब्राह्मणगाव आणि ब्रह्मपुरी या गावाच्या शिवारात या महाविद्यालयासाठी वीस हेक्टर जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या जागेवर चारशे तीस खाटांचं रुग्णालय आणि शंभर विद्यार्थी क्षमतेचं वैद्यकीय महाविद्यालय उभारण्यात येणार आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघातल्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटनही आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी शेतकरी आणि महिला मेळाव्याला संबोधित केलं. शासनाच्या सर्व प्रकारच्या साडेबाराशे सेवा ऑनलाईन देण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या सेवा नागरिकांना घरबसल्या व्हॉट्सअॅपच्या माध्यमातून मिळवता येतील, असं ते म्हणाले. आगामी दीडशे दिवसांच्या कार्यक्रमात ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून लोकांचं जीवन सुकर करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताची ताकद जगाला दिसली. भारतीय सैन्यानं पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात आपलं सामर्थ्य दाखवून दिलं, असं ते म्हणाले. हिंगोली जिल्ह्यातल्या गोरेगावला तालुका करण्यासंदर्भात विचार केला जाईल, असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
गेल्या आर्थिक वर्षात महाराष्ट्रात एक लाख चौसष्ट हजार आठशे पंच्याहत्तर कोटी इतकी विक्रमी परकीय गुंतवणूक झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ही गुंतवणूक देशाच्या एकूण गुंतवणुकीच्या चाळीस टक्के इतकी आहे. त्याआधीच्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत ही गुंतवणूक बत्तीस टक्के अधिक आहे, असं त्यांनी सांगितलं. गेल्या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत पंचवीस हजार चारशे एक्केचाळीस कोटी इतकी परकीय गुंतवणूक आली. राज्याची ही घोडदौड अशीच सुरू राहील असा विश्वास व्यक्त करत मुख्यमंत्र्यांनी जनतेचं अभिनंदन केलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाकरता तेहतीस हजार पाचशे कोटी रुपयांचा पत आराखडा तयार करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते आज या पत आराखड्याचं विमोचन करण्यात आलं. शेतकऱ्यांना वेळेत पीक कर्ज पुरवठा होण्यासाठी बँकांनी कालबद्ध पद्धतीनं कार्यक्रम राबवावा असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिले. लातूर जिल्ह्याच्या औसा तालुक्यात आशिव ते उजनी दरम्यान दोन ट्रॅव्हल्सचा अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला तर दहा जण जखमी झाले. पुणे उदगीर आणि मुंबई उदगीर धावणाऱ्या या खाजगी ट्रॅव्हल्स होत्या. आज पहाटे हा अपघात झाला असून जखमींना लातूर इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. बीड जिल्ह्यात अंबाजोगाई बसस्थानकावर बसनं चिरडल्यानं एका प्रवाशाचा जागीच मृत्यू झाला. आज सकाळच्या सुमारास मृत अंकुश मोरे हे बसमध्ये चढत असताना शेजारी उभ्या असलेली बस प्रवाशांच्या अंगावरून गेली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. महावितरणच्या वर्धापन दिनानिमित्त शून्य अपघात महावितरण शून्य अपघात महाराष्ट्र ही संकल्पना घेऊन एक ते सहा जून दरम्यान संपूर्ण राज्यात विद्युत सुरक्षा सप्ताह राबवण्यात येणार आहे. याअंतर्गत मॅरेथॉन, रॅली, निबंध आणि चित्रकला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच ग्राहकांना सुरक्षाविषयक ईमेल आणि एसएमएस पाठवणं, भित्तीपत्रकं, चित्रफिती अशा विविध माध्यमांद्वारे विद्युत सुरक्षेविषयी मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येणार आहे. मागील काही वर्षांमध्ये वीज अपघातांचं प्रमाण कमी करण्यात महावितरणला यश आलं, मात्र तरीही विविध कारणास्तव अपघात होतात, ते कमी करण्यासाठी हा सप्ताह राबवण्यात येत असल्याचं याबाबतच्या पत्रकात म्हटलं आहे. जालना शहरासह जिल्ह्यात आज वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू आहे. लातूर जिल्ह्यातही पुन्हा पाऊस सक्रिय होण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. लातूरसह छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यांना आजच्या दिवसासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान पुढचे दोन आठवडे राज्यात कोकण वगळता इतर भागात पाऊस कमी होईल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीशी संबंधित राहिलेली कामं पूर्ण करण्यास पुरेसा वेळ मिळेल. बारा जूनपासून राज्यात मान्सून परत येण्याचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. Indian Premier League I P L cricket स्पर्धेत आज पहिल्या क्वालिफायर सामन्यात पंजाब किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात लढत होणार आहे. चंदीगड इथं महाराजा यादविंद्र सिंग स्टेडियममध्ये संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. उद्या होणारा एलिमिनेटर सामना गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात खेळवण्यात येणार आहे.
सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताच्या सात्विक साईराज रँकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीनं आज उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. त्यांनी इंडोनेशियाच्या जोडीचा एकोणीस एकवीस, एकवीस सोळा, एकवीस एकोणीस असा पराभव केला. पुढच्या फेरीत सात्विक चिराग जोडीचा सामना मलेशियाच्या जोडीबरोबर होणार आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियानाचा केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्रात साडेचार हजार गावांमध्ये अभियान राबवणार. ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून राज्यातल्या नागरिकांना साडेबाराशे सेवा ऑनलाईन देण्याचा निर्णय. आणि गेल्या आर्थिक वर्षात महाराष्ट्रात एक लाख चौसष्ट हजार आठशे पंच्याहत्तर कोटी इतकी विक्रमी परकीय गुंतवणूक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी.